CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ग्रामपंचायत कार्यालय उमरी जहागीर येथे ग्रामसभा शांततेत संपन्न. तंटामुक्ती अध्यक्षपदी रावसाहेब शिंदे यांची दुसऱ्यांदा जनतेतून निवड. हदगाव तालुक्यातील उमरी जहागीर ग्रामपंचायत कार्यालय येथे दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता गावच्या सरपंच सौ संध्याताई सदाशिव अमृते यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावामध्ये झालेल्या विविध विकास कामाबद्दल ग्रामसभेमध्ये चर्चा करण्यात आली. त्यामध्ये नाली सफाई, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, लाईटचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, अतिक्रमण प्रश्न, राशनचा प्रश्न असे अनेक विकास कामाबद्दल चर्चा करण्यात आली. गावातील नागरिकांनी आपापली प्रश्न ग्रामसभेत मांडली. यावेळी ग्रामसभेमध्ये गावचे सरपंच सौ संध्याताई सदाशिव अमृते यांनी सांगितले की ज्या ज्या ठिकाणी काही सुविधा पुरवल्या गेल्या नाही त्या त्या ठिकाणी मी सुविधा पुरवण्यासाठी सदैव प्रयत्नशील आहे. पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, नाल्यांचा प्रश्न असेल, येणाऱ्या काही काळामध्ये मी नक्की सोडवण्याचा प्रयत्न करेल, असे त्यावेळेस त्यांनी सांगितले. ग्रामसभेमध्ये ग्रामसेवक यांनी टीबी मुक्ती, पंचायत जनजागृती करणे, बालविवाह रोखणे, घरकुल बांधकाम अनेक विषयांवर ग्रामसभेमध्ये सविस्तर चर्चा करण्यात आली. ग्रामसभेमध्ये तंटामुक्ती अध्यक्ष यांची निवड करण्यात आली. यामध्ये रावसाहेब शिंदे यांची दुसऱ्यांदा जनतेतून निवड करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, ग्रामसेवक व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामसभेचे अध्यक्ष सौ संध्याताई सदाशिव अमृते यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा शांततेत संपन्न झाली. CT India News करता प्रतिनिधी शिवाजी कुणे, हदगाव.
त्यावेळेस मागच्या आमच्या मासिक सभेमध्ये जे विषय ठरले ते ते ठेवलो. मला विचारलं कार्यकाळ किती राहते, म्हटलं दर ऑगस्ट महिन्याच्या ग्रामसभेत आपल्याला एक तृतीयांश बॉडी बदलता येते, म्हणून मासिक सभेमध्ये ठरलं की बा बदलायचं असेल तर ठराव ठेवून द्या, मग ते आपण त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता हे ग्रामसभेला ठरवायचं, अध्यक्ष बदलायचा, मेंबर बदलायचे, काय बदलायचं किंवा नाही बदलायचं, मग याच्यात भांडणं करायची काही विषय नाही, गरजा करायची गरज नाही. ग्रामसभेनं म्हणलं तर मान्य आहे ना, काही विषय नाही त्याला. ग्रामसभेनं जर म्हटलं एक मुखानं, हा बरं ठीक आहे, आता वोटिंग घ्यायला मी, थांबा एक मिनिट. ज्याला तंटामुक्ती समितीमध्ये बदल पाहिजे असेल ते हात वर करा. मी काय म्हणालो ऐका. हो, राजू दादा, थांबा जरा. ज्याला तंटामुक्ती समितीमध्ये बदल पाहिजे असेल, बदल पाहिजे असेल त्यांना हात वर करा. एकाचा हात वर नाही.
हा चला, बदल नाही करायचा.
ज्याला तेच समिती पाहिजे असेल त्यांना हात वर करा.
हा चला.
हा चला, बहुमत झालं.